Hello friends, welcome back to my channel Chanchal Potkule. आज मी आले Satara Museum. तर चला, मी तुम्हाला घेऊन जाते म्युझियममध्ये. तर सातारामधलं हे जे म्युझियम आहे, सातारा बस स्टँडला लागूनच बाजूला असणार आहे. 10 रुपये एंट्री फी आहे. प्रत्येक सोमवारी सुट्टी असते आणि बाकीच्या सुट्ट्या पण इथे मेन्शन केलेल्या आहेत. 10 ते 5 हा टायमिंग असतो. तर मध्ये गेल्यानंतर मला कळालं की आतमध्ये आपण काही कॅमेरा, मोबाईल वगैरे काही घेऊन जाऊ शकत नाही. मोस्टली कॅमेरा शूटिंग वगैरे आपण नाही करू शकत. तर त्यामुळे मला आतमधलं काहीच शूट करता आलं नाही. बट तिथे बघण्यासारखं खूप सारं आहे. तिथे वेगवेगळ्या आहे ना, आता जसं जसे जसे शतकं निघत गेले तसे तसे वेगवेगळ्या नाणी ज्या यूजमध्ये होत्या त्या तिथे त्याचा संग्रह ठेवलेला आहे. तलवारी आहे, भाले आहेत, त्यानंतर गन्स वेगवेगळ्या आहेत. त्याचबरोबर आहे ना, जे आपण चिलखत म्हणतो ते त्या ठिकाणी आहेत. आणि जेव्हा मी गेले होते तिथे वाघनखं पण होती, जी मी बघितली. आणि I think आता ती आहे ना नागपूरच्या म्युझियममध्ये गेली असणार, कारण ते वेगवेगळ्या म्युझियममध्ये 3-3 महिन्यासाठी गेलेली होती. तर मी पण ती बघितली आणि त्यानंतर आम्ही एक तास, 1 ते सव्वा तासात आपलं ते पूर्ण बघून होतं. आणि खूप वर ते 10 रुपयामध्ये हे सगळं बघणं खूप छान वाटतं. असं वाटतं आपण 100-150 वर्षा पहिलेच जाऊन पोहोचलेलो आहे. आणि लाइटिंगचा शो तुम्ही बघू शकतात, रात्रभर हा चालू असतो. खूप छान पद्धतीने लाइटिंग केलेली असते. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब लगेच करा.